त्याला मोहरी मोहरी जास्त टाकली पाहिजे त्याला. व्हिडिओ करते. हे बघा, अशी मोहरी टाकली ना, अशी छान उकळी आली पाहिजे. बघा, असं छान उकळून घेतलं आहे आपण आता. खूप छान लागतं चवीला. बघा, असं वेगळा पदार्थ म्हणून आपला खायला पण काम होतो. पण पोहे सांजा खाण्यापेक्षा असं खाल्लं ना, एकदम टेस्टी लागतं. आता मी तुम्हाला खायला पण त्यांना देणार आहे, दाखवते तुम्हाला. बघा, याला जास्त पाणी असल्यानंतर छान लागतं ते. बघा, अशी करा. बघा, छान झालेली आहे. तुम्ही करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कळवा. बघा, अशा प्रकारे मी उकड कोंडुळे केले. आम्ही उकड कोंडुळे म्हणतो याला. बघा, छान टेस्टी लागतात आणि जो पारंपरिक पद्धत आपली अशी खाण्याची, एकदम टेस्टी झाले बघा. एकदम मी खाऊन पाहिले, एकदम मस्त झाले, एकदम छान झाले. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा.